रामटेक तालुक्यातील किरणापूर काचुरवाही येथील नवयुवक उत्सव मंडळ किरणापूर, तालुका रामटेक यांच्या वतीने दिवाळीच्या आणि कार्तिक पौर्णिमाचे औचित्य साधून भव्य मंडई उत्सव आणि जंगी दुय्यम खडा तमाशाचा कार्यक्रम शाहीर ब्रह्माजी नवघरे विरुद्ध शाहीर पुरुषोत्तम खांडेकर यांच्या दुय्यम जंगी मुकाबला दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोज बुधवारला सकाळी दहा ते आठ वाजेपर्यंत पार पडला. तर रात्री नऊ वाजेपासून चंद्रा लावणी डान्स ग्रुप भंडारा यांचा रेकॉर्डिंग डान्स जिल्हा परिषद शाळेच्या पटांगणावर मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटक ग्रामपंचायत किरणापूरचे सरपंच किसान उईके यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आकाश झेप फाउंडेशन रामटेक साक्षोधन कडबे, ग्रामपंचायत सदस्य गजानन वांदे, ग्रामपंचायत सदस्य सुरेश कुथे, ग्रामपंचायत माजी सरपंच ज्ञानेश्वर ठाकरे, कार्यक्रमाचे मुख्य संयोजक स्वप्नील हुड, प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे, शेषराज कथे, रवींद्र कडू, श्याम कडू, सोपाक कडबे, पोलीस पाटील भोजराम भोजराज वानखेडे, दिनेश घरजाडे, शुभम कुथे तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.